मंडळी, tharla tar mag या मालिकेचा आजचा म्हणजेच नऊ फेब्रुवारीचा रिव्ह्यू तुम्ही पाहत आहात. प्रेक्षकांनो, खूप दिवसानंतर आज tharla tar mag या मालिकेमध्ये खूप कॉमेडी सीन दाखवलेत. आजचा रिव्ह्यू ना तुम्ही खूप एन्जॉय करणार आहात, बघत राहा tharla tar mag. सुरुवातीला आपण बघतोय प्रतिमा आत्या विचारतात ना कल्पना ताईंना कसलं का सेलिब्रेशन करायचे कल्पना. मग कल्पना ताई म्हणतात, अगं सायली अर्जुनची वेडिंग अॅनिव्हर्सरी आली, ती कशी साजरी करायची त्याच प्लॅन करायचं आहे ना. अस्मिता येते तेवढ्या तिथे गुड मॉर्निंग असं म्हणते. मग या कल्पनाताई तिला उपमा देतात आणि मग म्हणतात, प्रतिमा तुला माहिती आहे का अग अस्मीने तर फेब्रुवारी महिना लागल्यापासूनच हे प्लॅनिंग सुरू केले. मग अस्मिता म्हणते, वेडिंग अॅनिव्हर्सरीच प्लॅनिंग ना मम्मा? हो तर अगं मम्मा, अग आत्या अर्जुन सायलीच तीन वर्षापूर्वीच लग्न आणि ते एक वर्षाच कॉन्ट्रॅक्ट मॅरेज, याची अॅनिव्हर्सरी आपण दणक्यात साजरी करूयात. प्रतिमा आत्या म्हणतात, अर्जुन सायलीच ते कॉन्ट्रॅक्ट मॅरेज चौदा पंधरा तारखेला झालं होत ना या फेब्रुवारी महिन्यातच. अस्मिता म्हणते, हो अर्जुनची दोन्हीही लग्न म्हणजे त्याने एकाच वेळेला प्लॅन केलं. व्हॅलेंटाईन डेला दोन्हीही लग्न कोण करतन, किती रोमॅन्टिक ना. आता विमल म्हणते, वहिनी जास्ती लोक येतील का जेवायला? तसं असेल तर काय ठरवायचं जेवणाच मेनू ते ठरवावं लागेल ना आतापासून. कल्पनाताई म्हणतात, नको बाई खूप लोक नको, ते काही आवडणार नाही अर्जुन सायलीला. त्यांचा खास दिवस त्यांच्या आपल्या माणसांसोबतच त्यांना साजरा करायला आवडेल. तेवढ्यात saily arjun येतात बर का. अर्जुन म्हणतो, कुठल्या सेलिब्रेशन बद्दल बोलताय तुम्ही? अस्मिता म्हणते, कुठल्या कुठल्या नाही. अर्जुन म्हणतो, ए अस्मिताई आम्ही का शाळेत नाही आहोत, तुम्ही काय बोलताय ते आम्हाला बरोबर कळतं. सायली म्हणते, आमच्या लग्नाच्या वाढदिवसाची तयारी करत आहात ना? अस्मिता म्हणते, शी बाबा सगळं सरप्राईज आधी स्पॉइल केले यांनी. सायली म्हणते, फार काही घाट नका घालू. सायलीने असं म्हटल्यावर कल्पनाताई लगेच म्हणतात, अगं ते आम्हाला ठरवू दे, आम्हालाही तुमचं कोड कौतुक करायचं. अस्मिता म्हणते, हो तुमचं लग्न दोन्ही वेळेला एकाच दिवशी झालेलं आहे, हा काही योगायोग नाहीये, व्हॅलेंटाईन डेला स्पेशल नाही. कसं आहे तुम्ही दोघं एकमेकांवर खूप प्रेम करता म्हणून हे घडलं, नाहीतर काही काही लोकांच्या नशिबात एवढं प्रेम नसतं. असं बोलून अस्मिता दुःखी होते ब्र का. आता तिला काही झालं तरी तिच्या बाबतीतच ती सगळं घेत असते. तर आता कल्पनाताई तिच्या खांद्यावरून हात फिरवतात. अस्मिता बाळा. लगेच अस्मिता विषय बदलून म्हणते, अरे हा चला म्हणजे आपण सगळे काय एवढे सिरियस झालोय, अरे चला चला आपण कलर कोट वगैरे ठरवू, डेकोरेशन काय करायचं ते ठरवू. अर्जुन म्हणतो, अरे व्हॅलेंटाईन डे म्हणजे रेड कलरची थीम ठेवूयात. आता त्यांचं डिस्कशन सुरू झालंय, ते काही आपल्याला ऐकवलेलं नाहीये, फक्त त्यांचे तोंड हलवतायत ते आणि बोलतायत अस आपल्याला ऍक्ट करून दाखवले. प्रेक्षकांनो, आता या पुढचा सीन त्यांनी घेतलाय तर सुनीताचा. आता काल saily arjun तिच्या घरी येऊन गेलेत, धमकी देऊन गेलेत, त्यामुळे आता ती सुनीता प्रियाला फोन लावते. ऍक्च्युली तिचा आणि प्रियाचा डायरेक्ट कॉन्टॅक्ट होता ब्र, पण तिने प्रियाचं नाव मुद्दाम घेतलेलं नाहीये. आता ती जेव्हा फोनवर बोलते ना प्रियाशी तेव्हा काय बोलते बघा. प्रिया आणि अश्विन रूममध्ये आहेत बर का, बेडरूममध्ये. प्रियाने तो फोन उचललाय कारण तो नंबर अननोन असतो. प्रिया म्हणते, हॅलो कोण बोलते? सुनीता म्हणते, मॅडम सुनीता काकडे बोलते, ओळखल का?
सिटी हॉस्पिटल तिथून ती डेडॉ डी लगेच प्रिया म्हणते हो कळलं कळलं का फोन केलास? अश्विन पटकन तिच्याकडे बघतो बर का. आता प्रिया थोडी घाबरते त्याने पाहिल्यावर, मग लगेच म्हणते अगं मी विचारते अननोन नंबरवरून का फोन केलास तू? अश्विनला म्हणते अरे अश्विन मैत्रिणीचा कॉल आहे, ती तिचा फोन बिघडला ना म्हणून ती म्हणजे अननोन नंबरवरून फोन करतीय असं दाखवलं तिने. अश्विनला म्हणते अश्विन तू इथे काम करतोयस ना, तुला डिस्टर्ब नको, मी बाहेर जाऊन बोलते. आता तिकडन सुनीता हॅलो हॅलो म्हणत असते. मग प्रिया म्हणते हॅलो अग बोल काय म्हणतेस? बाहेर येते आणि ओरडते बर का त्या सुनीतावर आणि म्हणते काय सुनीता तुला सांगितलं होत ना मी परत फोन करू नकोस, का केलास मला फोन? हे सगळं ती बाहेर येऊन बोलते बर का रूमच्या. सुनीता म्हणते मॅडम तुम्हाला फोन करावा लागला, तुम्हाला माहिती का माझ्या घरी आज कोण आलं होतं? प्रिया म्हणते कोण आलं होतं? सुनीता म्हणते arjun subhedar आणि त्यांची बायको दोघे आले होते माझ्या घरी, ते डेड बॉडी बद्दल विचारत होते मला. झालेला सगळा प्रकार सुनीताने ऐकवलाय प्रियाला सगळं सांगून ती सुनीता म्हणते मी तुमचं नाव नाही सांगितलं बरं का मॅडम, बाकी सगळं सांगितलं, नागराज साहेबांचं नाव सांगितलं. प्रिया म्हणते नशीब माझं. ती सुनीता म्हणते नशीब तुमचं आणि हुशारी माझी बर का मॅडम, या हुशारीचा मोबदला मला मिळालाच पाहिजे, आधी घेतला होता ना मोबदला त्याच्यात दुप्पट मला हवाय. प्रिया म्हणते काय दुप्पट, ब्री आहेस ना, माझ्याकडे काय पैशाची खाण आहे का? ती सुनीता म्हणते ते मला काय माहिती नाही, मला आजच कॅश पाठवून द्या. प्रिया म्हणते तू जास्ती हुशारी करतेस अगं, तू माझ्याकडे पैसे मागण सोड, पण तू माझ्याशी बोलावी ना एवढी पण तुझी लायकी नाहीये. त्यावर सुनीता म्हणते ओ मॅडम पैसे नाही दिले ना तर तुमची लायकी त्या अर्जुन सुभेदारला दाखवून देईल मी. एक फोन जर मी केला ना त्या अर्जुन सुभेदारला तर तुम्ही कुठे असाल माहितीय ना तुम्हाला. प्रिया म्हणते गप्प बस गप्प बस, तुला पैसे मिळतील. सुनीता आता धमकीच देते डायरेक्ट मिळाले पाहिजे मॅडम, तेही आजच्या आज, वाट बघते मी. प्रिया आता फोन ठेवते, तिचा पण विचार करते ही सुनीता मला चांगलीच मागात पडणार आहे, आता तिला गप्प बसवायला आणखीन पैसे कुठून आणू मी. प्रियाला टेन्शन आल प्रेक्षकांनो, कारण आधी यांचा कॅशियर महिप्त होता नागराजचा आणि या प्रियाचा पण. आता काय करणार आहेत हे महिप्त तर यांच्या विरोधात गेलेला आहे. तर असू आता या पुढचा सीन अर्जुन सायलीचा घेतलाय त्यांनी आणि सायली येते बेडरूममध्ये आणि अर्जुनला डायरेक्ट म्हणते अहो आपल्याला नागराज काकाच्या विरोधात त्या सुनीताचा पुरावा मिळालाय आणि ती साक्षही देईल ना, हे किती ब्रळ झालं ना. अर्जुन म्हणतो होय आपल्याला आता तो पुरावा मिळालाय, ती सुनीता याच प्लॅनचा भाग होती, फक्त तिची साक्ष नाही चालणार सायली, आपल्याला आपल्याला आणखीन पुरावे गोळा करावेच लागतील. सायली म्हणते का बाबू पण आहे ना, तो साक्ष देईल ना कोर्टामध्ये, आप त्यासाठीच आणलंय ना त्याला. अर्जुन म्हणतो हो आप त्यासाठीच आणलंय त्याला, पण बाबू फक्त महिपच्या विरोधातला पुरावा आहे, बाबूला सुपारी महिपने दिली होती, नागराज काकाने नव्हती दिली. सायली बाबू एकदा चाला बाबा समोर. प्रेक्षकांनो अर्जुन पुढे म्हणतो अगं महिपत सोबत त्याला अजून एक माणूस भेटला होता हे तो नुसता सांगायचा म्हणजे बाबूला आपण कोर्टात तेव्हाच उभं करू शकतो जेव्हा आपण. अचानक सायली म्हणते, अहो थांबा थांबा. अर्जुन म्हणतो, काय झालं? सायली म्हणते, आहो ना मी डाळ तांदूळ भिजत घातले होते, उद्या इडली चटणी करायची, मी ना आता येते, माझं मिक्सरला लावायचं राहिलेत. अहो काय झालं? आई आल्या मगाशी, त्यामुळे ते डाळ आणि तांदूळ मिक्सरला लावायचेच राहिलेत, मी आता आले. अर्जुन म्हणतो, अगं आपण महत्वाचं बोलत असं म्हणून सायली आता खाली. प्रिया हल्लीन याच्या तिजोरीला तर कुलूपच लागलेल असतला असं काहीतरी दोन मिनिट बोलतो आणि मग प्रियाच्या डिस्टर्बन्समुळे फोन ठेवून देतो. अश्विन म्हणतो, काय चालले? सुचवा आजचा भाग कसा वाटला त्याबद्दल आणि चॅनलला सबस्क्राईब करत आहात ना, प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका या व्हिडिओला. चला तर मग मंडळी, उद्या भेटूयात पुन्हा एकदा ठरलं तर मग या मालिकेच्या इंटरेस्टिंग आणि गमतीशीर रिव्ह्यूमध्ये. तोपर्यंत टेक केअर, धन्यवाद.